तात्या, मगाशी सगळ्यांच्या भावना तीव्र होत्या. तीव्र होत्या म्हणजे असं की औरंगजेबाची औरंगजेबानं शिवाजी महाराजांची जी अवस्था केली की तिसऱ्या लाईनीत उभं केलं आणि त्यांची अवहेलना केली, तशा पद्धतीनं भाजपनं आज उदयन महाराजांची अवस्था केलेली आहे. आज तिसरी यादी जाहीर होणार आहे तर यांच्या नावाची अजून घोषणा केलेली नाही. अशा पद्धतीच्या अनेक ज्या आमच्या भावना होत्या, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, त्या पद्धतीने सगळ्या व्यक्त केलेल्या आहेत. जर उद्या भविष्यात ह्यांनी जर आजही आज त्यांनी जर उमेदवारी जाहीर केली नाही तर उद्या सगळे उदयन महाराजांचे जेवढे जिल्ह्यातले कार्यकर्ते असतील, जेवढे पदाधिकारी असतील, जेवढे
पक्षाचा राजीनामा देऊन टाक त्यांच्या.
ती राजीनामा देण्याची तयारी सगळ्यांनी ठेवलेली आहे.
राजीनामा उद्याच्याला एक एक मिनिट, उद्याच्याला ह्या परिस्थितीवर आता आपण इथं थांबलोय की जिल्ह्यातल्या कुठलाही पदाधिकारी असो, तो कुणी असो, उद्याच्याला दहा वाजता त्यांना शिवतीर्थावर यायचंय, राजीनामा
आता देतो. जिल्हाध्यक्षांसहित सगळे देतो.
राजीनाम्या सकट.
घेऊन. फुकट यायचं नाही त्यांनी. महाराजांचे आपण कार्यकर्ते आहोत, तिकीट मागायला आपण काय भिकारी नाही यांच्याकडं. काय कारण नाही तिकीट मागायची कुणाला. आज फक्त महाराज आणि महाराजांच्या नावाखाली तेरा ते इतक्या वर्ष मतदान घेतात ते, आणि आज तेराव्या वर्षाला तिकीट मागायची वेळ येते. ही निर्लज्जपणाचा कळस घातलेला आहे. आजपासून तिकीट मागणं नाही, आम्ही तिकीट, आम्ही स्वतः तिकीट आहे. महाराज हे आमचे मतदार आहेत आणि आम्ही त्यांचे मतदार आहोत आणि ते आमचे नेते आहेत. जगाच्या पाठीवर कुठं असं लिहिले का बघा तुम्ही. आज कुठल्या वंशजाला, आज तुम्ही मागच्या इलेक्शनचं पण बघा, महाराजांच्या मुळे तिकीट ह्या लोकांना मिळाली. आज महाराज जिथं जातात तिथं महाराजांच्या मागे पब्लिक असतं. सातारा जिल्ह्यात ना प्रत्येक ठिकाणी भावना अशी आहे की महाराजांना इतक्या दिवस ठेवलंच, त्यांना तिकीट द्यासाठी मागणी मागणी करावी लागते. हे किती मोठं दुर्दैव आहे. तुम्ही मला एक सांगा, परवा एक तिथं कुठं मिटिंग झाली, तिथं एक कुठला तरी नेता म्हणतो महाराजांचं नाव घेत नाही. अरे तुला खांद्यावर टिकून निवडून आणला त्यांनी आणि तू त्याचं नाव घेत नाही. कुठल्याही सभेमध्ये महाराजांचं नाव घेतलं का कुणी सांगा? घेतलं का?
एका एका एका
खासदाराचं एकच खासदार होतील म्हणून कुणी नाव घेतलं का? आज सांगा मला, आजच्या ह्या घडीपर्यंत फक्त म्हणतात की नाही नाही आम्ही मागतो, आम्ही करतो. काय करताय तुम्ही? आजपर्यंत आवाज काढणं तुम्ही मिटिंग घेऊन सांगितलं का? कुठल्या सभेला सांगितलं का? कुठल्या बातमीला दिसतंय का की आज भाजपच्या किंवा कुठल्याही पक्षाच्या माझा की येऊन तिथं स्टेजवर सांगितलं की आमचा एकच खासदार असेल, फक्त उदयन
उद्या उद्यापर्यंत
उदयन महाराज.
महाराज असतील, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला खासदार नसेल. आज कोणाची ताकद झाली का सांगायची सातारा जिल्ह्यातनं? का नाही सांगत? का नाही सांगत? तुम्हाला फक्त मताला महाराज पाहिजेत का?
बरं का, उद्यापर्यंत ऐका, उद्यापर्यंत जर ह्या गोष्टी जर झाल्या नाहीत, उमेदवारी जर जाहीर झाली नाही तर भाजपचे महाराजांना मानणारे सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, त्या भाजपचे राजीनामा
चालणार नाही गोष्ट. नाही नाही देणारच आहेत उद्याला, द्यावेच लागेल त्यांना.
यावंच लागेल आत्ताच्या घडीला.
आणि ती तयारी आज पूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी दहा साडे दहा वाजता सर्व कार्यकर्ते आज शिवा म्हणजे आपल्या शिवतीर्थावर पोहे नाक्यावर जमतील.
अहो, त्याच्यापेक्षा काय मला म्हणायचंय, जिल्हा कोर कमिटी काय एक शब्द बोलून झाली.
करावं लागते. तुम्ही नव्हता असणारा कार्यकर्त्यांचा आक्रोश एवढा प्रचंड होता की पोलिसांना आत यावं लागलं, एवढा आक्रोश होता. परंतु जेवढे छत्रपतींचे प्रेम करणारे लोक आहेत तेवढी कायदा सुव्यवस्था आणि पक्षाचाही तितका मोलाचा सांभाळणारी माणसं आहेत सगळे कार्यकर्ते, म्हणून तो आक्रोश थांबवला गेलाय. त्याचा अर्थ जिल्हाध्यक्षांनी समजायचं नाही की महाराजांना किंवा महाराजांच्या कार्यकर्त्यांना काही समजत. कोर कमिटीचा विषय मागाशी निघाला, त्यांनी सांगितलं संतोष कंचे होते इथं की कोर कमिटीची तातडीची बैठक रात्री बोलवली. ठीक आहे, भाजपला सीट मागितली, परंतु आता जसं शरदरावनी सांगितलं तसं आज अखेर एकाही नेत्यानं किंवा भाजपचा पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी, कुटुंब प्रमुख म्हणून जिल्हाध्यक्षांनी आज चित्राताई वाघ सारखी महिला साताऱ्यात येऊन महाराजच ह्या सातारा लोकसभेचा खासदार असतील बोलतात. आज सुरभीताई भोसले एक महिला असून, युवती असून त्यांची मागणी होती महाराजच होतात. आणि यांनी काय बांगड्या भरल्यात का? एकालाही महाराजांचं नाव घ्यायला वाटते. छत्रपतींचा सातारा म्हणायचं, राजधानी म्हणायचं, महाराष्ट्रभर फिरताना स्वाभिमान सांगायचा, राजधानीचा सांगायचा, आणि महाराजांचं नाव घेण्याची यांना जर लाज वाटत असेल तर यांनी पदावर खाली पाय उतरावं.
आता हे काय म्हणतात माहितीये का, एक महाराजांच्या व्यतिरिक्त
ऐका एकच मिनिट, एक मिनिट शरदराव, दोन मिनिट,
नाही नाही बरोबर आहे की.
तिकीट मागितलं नाही, मग मागितलं नाही
एक मिनिट.
हो,
तिकीट तर मग आजपर्यंत
कोर कमिटीचा
अहो ऐका की,
का नाही त्यांचं नाव आलं?
ऐका ना, कोर कमिटीचा विषय घेतला आला, कोर कमिटीचा विषय घेतला.
बरोबर आहे की, त्यांचं ऐकून घ्या की तुम्ही. हा बरोबर आहे की त्यांचं.
तुम्हाला मी जबाबदारीने बोलतो, फादर बॉडी असेल, कोर कमिटी असेल, जिल्हा कार्यकारिणी असेल, ह्या निवडी होताना जशी पाठीमागच्या आठवड्यामध्ये टकले बोरगावमध्ये झालेल्या सभेत मी नाव घेऊन बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, कारण आता पाणी गळायला आलेलं आहे त्यामुळे नाव घ्यावं लागते. टकले बोरगावच्या सभेत जिल्ह्याचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रवादीचा नितीन काका खासदार होताना मला बघायला आवडेल ही भाषा करत असेल तर ह्यांना अधिकार आहेत का नैतिक भाजपचा अध्यक्ष म्हणून बसायला? दुसरी गोष्ट, कोर कमिटीची
अहो, हे मॅनेजर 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 आहे ती.
ऐका, कोर कमिटीची निवड करत असताना उदयनराजेंचा सोडून द्या, उदयनराजेचा फक्त म्हणत नाही मी, जिल्ह्यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, जबाबदारीने बोलतो. कराड विधानसभा मतदारसंघामध्ये कराड उत्तरामध्ये दोन सेक्रेटरी, कराड दक्षिणमध्ये एक सेक्रेटरी, फलटणमध्ये एक सेक्रेटरी आणि सातारामध्ये एक सेक्रेटरी. हे पाचही सेक्रेटरी कुणाचे समर्थक आहेत? एकही सरचिटणीस जिल्ह्याचा प्रमुख फादर बॉडीतला अण्णा अत्यंत महत्वाचा महामंत्री म्हणतात. सहाची सहा सरचिटणीस हे स्वतःच्या मर्जीतले केले. आणि आता कोर कमिटीचे टेक्निकल मुद्दे आपण सांगता आणि प्रत्येक मुद्दा महाराजांच्या बाबतीत माध्यम जो निगेटिव्ह मुद्दा आहे तो पोचवण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं स्वतःचे बगलबच्चे आजूबाजूला बसवून या ठिकाणी महाराजांना पहिल्यापासून फितुरी करून त्या ठिकाणी तिकीट न मिळवण्यासाठी या पक्षातील कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणीतूनच प्रयत्न झालेला आहे. हे ठाम या ठिकाणी महाराजांचा एक सच्चा मावळा म्हणून या ठिकाणी माझा आरोप आहे. हा खोडून दाखवा, जिल्हाध्यक्ष असतील किंवा कोर कमिटी कोण असेल त्यानं हा खोडून दाखवायचा आहे. तुमचे सुनील बापू असतील, सागर शिवदास असतील, आज ह्यातला कोणता समर्थक आज मला सांगा, वाईमध्ये वाई विधानसभा मदनदादा भोसले असतील, सुरभिताई भोसले असतील, वाई विधानसभा तीन तालुक्यात त्यांना महाबळेश्वर असेल, वाई असेल, खंडाळा असेल, तिन्ही तालुक्यात एक सरचिटणीस नाही मिळाला. कोरेगावमध्ये महेश शिंदे टेक्निकल ते शिवसेनेचे असतील तरी ते भाजपचे समर्थक आहेत, त्यांच्यात तुम्हाला सरचिटणीस नाही मिळाला. सातारामध्ये सांगा, शिवेंद्र बाबांच्या विचाराचा सरचिटणीस मिळाला नाही तुम्हाला. कराड उत्तरमध्ये मनोजदादांच्या विचाराचा सरचिटणीस मिळाला नाही तुम्हाला. मग एवढ्या उघड्या डोळ्याने बघताना आम्ही मूर्ख होतो का? सगळं कळत होतं, परंतु पक्षाची बांधिलकी, उदयन महाराजांचे प्रेम, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही गप्प होतो. पण ज्या दिवशी टकले वर्गाच्या सभेमध्ये तुम्ही सरळ सरळ उघड राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा आज पंधरा टक्के ज्याच्या मागे जनमत आहे तो उमेदवार आणि ऐंशी टक्के पाळमुळे रोवलेली, कष्ट केलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी वाडी वस्ती पिंजून उभा केलेला भाजपचा हा मतदारसंघ तुम्ही सोडायला निघाला. तुम्ही कोणाची फजिती करताय? शरम वाटायला पाहिजे. ऐंशी टक्क्याचा तुमचा बालेकिल्ला असताना तुम्ही दुसरा पक्ष धाडसच करतो कोणा जीवावर? ह्याचं कारण आहे ह्या सातारा जिल्ह्यातल्या भाजप कार्यकारिणीमध्ये फादरवाडीमध्ये असलेली फितुरी आहे.
नाही, फितूर
त्यामुळे तात्या या फितुराला ओळखून पक्षश्रेष्ठींच्याकडे निगेटिव्ह रिपोर्ट पाठवणारे तुम्ही फितूर ओळखले पाहिजेत आणि त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे.
आणि मला एक सांगा, आज जेवढ्या साताऱ्यात सभा झाल्या बीजेपीकडनं, त्या बीजेपीमध्ये महाराजांचं स्पष्ट नाव का घेत नाहीये? किंवा छत्रपती म्हणून आमचे खासदार छत्रपती उदयनराजे हेच असणार बीजेपीकडनं, का सांगत नाहीये?
सगळे कोणच पदाधिकारी घेत नाही.
बोला चिन्मय भाऊ.
आज सगळ्यांची, सगळ्या युवकांची आणि सगळ्यांची मागणी अशी आहे की तात्या महाराजांनाच तिकीट मिळायला पाहिजे. आणि ही गोष्ट खरी आहे की पहिल्या जसं अण्णांनी सांगितलं, भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे यादीत नाव हे पहिल्याच यादीत महाराजांचं नाव यायला पाहिजे होतं. आणि आमची सर्वांचीच, सर्व युवक आणि सगळ्यांची मागणी अशी आहे की महाराजांनाच तिकीट मिळावं आणि महाराजांनीच खासदार व्हावं, अशी आमची पहिल्यापासूनची मागणी आहे आणि आत्ता सुद्धा तीच मागणी आहे.
महायुतीने उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे की तुम्ही कुठून उभं राहणार. जसं कोल्हापूरमध्ये आलं, महाविकास आघाडीने छत्रपतींनी सांगितलं तुम्ही चॉईस करा तुम्ही कुठल्या पार्टीत उभं राहणार आहे. त्या पद्धतीने महायुतीने सांगितलं पाहिजे की तुम्ही कुठून उभं राहणार आहे. तुम्ही राष्ट्रवादीत उभं राहणार, शिंदे गटात उभं राहणार, हे नाही चालणार. तुम्ही राज्यभर राजकारण त्यांच्या जीवावरती करणार आणि इथं त्यांना अडकून ठेवणार, तसं नाही. तर उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी डिक्लेअर करावी एवढंच मी म्हणतो.
जो असंतोष आहे तो रास्त आहे, तो काही चुकीचा नाहीये. मला आठवतंय आदरणीय कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे सातारमध्ये बीजेपीची खरी सुरुवात छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्यापासून झाली. म्हणजे जिल्ह्यामध्ये त्यावेळेला बीजेपी काहीही नसताना त्यावेळेला खऱ्या अर्थानं बीजेपी वाढवण्याचं काम जुने जाणते सगळे, म्हणजे बीजेपी महाराज बीजेपीचं काम करायच्या अगोदर पूर्वीपासून जी जुनी जाणती सगळी मंडळी होती, पोपटराव आरांके वगैरे, म्हणजे मी गजाभाऊ कुलकर्णी असतील, आफळे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली महाराजांनी भारतीय जनता पार्टी नावारूपाला या जिल्ह्यामध्ये आणण्याचं काम, त्याच्यामध्ये छत्रपती उदयन महाराजांचं योगदान आहे. आता तुमच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी प्रत्येकाच्या भावना आहेत त्या मी आम्ही सगळ्यांनी आपण ऐकल्यात आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा कदम यांच्याशी माझ्या अगोदर तुम्ही काहीतरी भरपूर चर्चा केलेली आहे आणि मी आपलं सगळं म्हणणं ऐकल्यानंतर आज जाऊन त्यांच्याशी बोलत होतो, परंतु तुमच्या भावना तीव्र होत्या म्हणून मी परत या ठिकाणी आलो. माझे हात जोडून तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, तुमच्या भावना रास्त आणि योग्यच आहेत की छत्रपती घराण्यातील ज्या वेळेला आघाडीच्या माध्यमातून कोल्हापूरच्या गादीचं नाव त्या ठिकाणी डिक्लेअर केलं की तुम्ही ठरवा कुठनं तुम्ही उभं राहायचं, आणि लोकांना जिल्ह्यातीलच नव्हे राज्यामध्ये देशामध्ये छत्रपती उदयन महाराजांचं नाव अग्रक्रमानं त्या ठिकाणी घेतलं जाईल. परंतु उदयन महाराज सकाळी काय मंत्री महोदयांशी बोललेत, त्यांचा फोन आला होता, फोनवर संपर्क साधला, त्यावेळेला पंकज चव्हाण होते, संग्राम बर्गे, आम्ही सगळी त्यांच्या बरोबर होतो महाराज साहेबांच्या. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, ज्या वेळेला एखादा लढा आपण उभा करतो, छत्रपती उदयन महाराजांनी संघर्षातून सर्व उभं केलंय. संघर्ष उदयन महाराजांना नवा नाहीये. काल आदरणीय भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब सातारमध्ये किसान मोर्चाच्या निरोप समारंभाच्या निमित्तानं आले होते. त्या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम झाला आणि संध्याकाळी आमची जवळजवळ साडेबारा वाजेपर्यंत कोर कमिटीची मीटिंग झाली. त्या कोर कमिटीमध्ये एक मतानं मागणी करण्यात आली की हा मतदारसंघ बीजेपीला सुटला पाहिजे. त्याच्या आधीची थोडीशी पार्श्वभूमी तुला आपल्या सर्वांना माहित असलं पाहिजे म्हणून मी सांगतो की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे गेल्या वेळेला सिटिंग खासदार होते त्या खासदार मतदारसंघातीलच उमेदवारांना ज्यांना घोषित करायचे त्यांची नावं घोषित झालेली आहेत. या महायुतीमध्ये दुसरे जे दोन पक्ष आपल्या युती बरोबर आहेत त्यांना समावेश करून घेत असताना त्यांच्या वरिष्ठ लेवलला ज्या काही चर्चा झाल्या असतील त्यानुसार आत्ता बैठकी चालू आहेत. उद्या या संदर्भात ज्या इतर पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले होते त्या जागेविषयीची उद्या बोलणी होणार आहे. उद्या तिन्ही पक्षाचे प्रमुख मंडळी त्या ठिकाणी बसून निर्णय घेणार आहेत. आपला मुद्दा रास्त योग्य की तुम्हाला ज्या पद्धतीनं तुमच्या पुढं आलंय आणि त्या भावना खरोखर तीव्र आहेत, काही गोष्टीची वस्तुस्थिती असेल तिचा उहापोह होईल, नक्की कोण त्यात जबाबदार आहे त्याला पक्ष सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे वरिष्ठ सुद्धा कोणालाही गै करणार नाही. त्यामुळं कुणीही हवालदिल होऊ नका. उदयनराजे एवढे स्वस्त आणि सहज नाहीत, सगळ्यांनी आपण समजून घेतलं पाहिजे. ज्या छत्रपतीच्या नावावर संपूर्ण पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारणाला सुरुवात करतात. आदरणीय आपलं सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांनी सांगितले की आदरणीय मोदी साहेब हे छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालण्याचं काम करतायत. म्हणजे उदयन महाराजांना सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. आपल्या भावना तीव्र असणं साहजिक आहे, पण तरी सुद्धा छत्रपती उदयन महाराजांशी बोलणी करून मगच तुम्ही टोकाचं पाऊल उचला अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आज या ठिकाणी प्रवीण दसकेंनी अत्यंत मुद्देसूद मागणी केली. कुणी ठरवायचं, कुणी सांगायचं की उदयन महाराजांना त्या ठिकाणी, अरे सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवारच उदयनराजे आहेत. त्यामुळं एक प्रक्रिया आहे, ती प्रक्रियेमध्ये मागणी करणं आपल्या प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे. एखाद्याने कुणी मागणी केली असली तर आपण एवढं हवालदिल व्हायची कारण नाही. ठीक आहे, काही ठिकाणी छत्रपती उदयन महाराजांनी निसंकोचपणे राजकारण करत असताना त्यांना कितीतरी त्यागाला सामोरं जावं लागलं. अशा वेळेला त्यांच्याकडून अपेक्षित असतं आपल्याला की बाबा त्यांच्याकडून महाराजांना पूरक अशा गोष्टी घडल्या पाहिजेत. परंतु ठीक आहे, त्याच्यावर सुद्धा चर्चा होईल. माझी सगळ्यांना विनंती आहे की आज दिवसभरामध्ये बरेचसेच फोन आले, म्हणजे जिल्ह्यातूनच नव्हे संपूर्ण राज्यातून देशातून जे महाराजांच्यावर नितांत प्रेम करतात, कारण दिल्लीला गेल्यानंतर महाराजांच्या भेटीदरम्यान वेगवेगळ्या राज्यातली लोक त्या ठिकाणी राजे राजवाडे असतील किंवा मोठी मोठी घराणी असतील त्या ठिकाणी महाराजांच्या भेटीला आल्यानंतर आमच्या ओळखी झाल्या. त्या ओळखीतून आम्हाला सगळ्या ठराविक मंडळींना फोन येत आहेत की नेमकं काय झालं. तर मला वाटतंय आपण सर्वांनी उद्यापर्यंत वाट बघायला काय हरकत नाही. रितसर नियमानुसार आज दिवसभरामध्ये प्रत्येक विधानसभेच्या प्रमुखांशी चर्चा झालेली आहे आणि प्रत्येक विधानसभेच्या प्रमुखांशी चर्चा होत असताना सगळ्यांच्या भावना छत्रपती उदयन महाराजांच्या बरोबर आहे.